बातमी धुळ्यात नाही, धुळ्यातल्या विश्रामगृहात कोट्यवधींची रक्कम सापडली आहे. Arjun Khotkar यांच्या पीएनं ही रक्कम जमा केल्याचा आरोप आहे. माजी आमदार anil gote यांनी प्रकरण उघडकीस आणलंय. धुळे पोलिसांकडून प्रकरणाची चौकशी सुरू आहे. धुळे जिल्ह्यातील विश्रामगृहात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये सापडले, त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. पैसे नेमके कोणाचे आहेत याचा शोध घेतला जातोय. मात्र आमदार Arjun Khotkar यांच्या स्वीय सहाय्यकाच्या नावाने ही रूम बुक असल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. माजी आमदार anil gote यांनी यावरनं गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत आणि पोलिसांकरवी पुढचा तपास सुरू आहे.
त्या रेस्ट हाऊसच्या रूम नंबर एकशे दोनमध्ये पाच कोटी रुपये आणलेले आहेत. जी समिती आलेली आहे, अंदाज समिती, त्यांच्या आमदारांना वाटण्याकरता आमचा माणूस आज दिवसभर मी इथे ठेवला होता. सकाळपासून वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक येत होते आणि या ठिकाणी थैल्या घेऊन जात होत्या. मी संध्याकाळी ज्या वेळेला एरिया एरियाचं थांबलं त्यावेळेला मी संध्याकाळी या ठिकाणी कुलूप लावलं आहे, बघून घ्या कुलूप.
महाराष्ट्र राज्य विधिमंडळाची जी काही अंदाज समिती आहे, या अंदाज समितीचे प्रमुख Arjun Khotkar यांच्या नेतृत्वाखाली जवळपास अठ्ठावीस आमदार हे धुळे नंदुरबार शहराचा अभ्यास दौरा करण्यासाठी आले होते. धुळे आणि नंदुरबार शहरामध्ये झालेल्या विविध विकास कामांची पाहणी करून त्याचा आढावा घेऊन हे राज्य सरकारला ही माहिती या ठिकाणी सादर करणार होते. काल ते कालपासून जवळपास तीन दिवस हा अभ्यास दौरा या ठिकाणी अंदाज समितीचा होता आणि या अंदाज समितीचे प्रमुख असलेले Arjun Khotkar यांचे स्वीय सहाय्यक हे धुळे शहरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी ठाण मांडून होते आणि याच ठिकाणी जवळपास कोट्यवधी रुपयांची देवाणघेवाण झाल्याचा आरोप माजी आमदार anil gote यांनी केला होता. आणि दिवसभर माजी आमदार anil gote यांच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस मध्ये असलेल्या एकशे दोन नंबरच्या रूमवर या ठिकाणी दिवसभर पाळत ठेवून त्यांचे असे निदर्शनास आले निदर्शनास असे आले की या ठिकाणी कोट्यवधी रुपयांची देवाणघेवाण झाल्याचा आरोप या ठिकाणी anil gote यांनी केला होता. याच पार्श्वभूमीवर माजी आमदार anil gote यांनी काल सायंकाळी सात वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत एकशे दोन नंबरच्या रूमच्या बाहेर या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं होतं आणि यानंतर या ठिकाणी पोलीस प्रशासनाला पाचारण करण्यात आलं. पोलीस प्रशासनाने आल्यानंतर जी काही एकशे दोन नंबर रूम आहे ही उघडल्यानंतर यामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आणि या धक्कादायक माहितीमध्ये जवळपास एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचं मोठं घबाड या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या हाती लागलेलं आहे. नेमकं अंदाज समितीमध्ये जे काही महत्वाचे अध्यक्ष असलेले आमदार Arjun Khotkar हे यांचे स्वीय सहाय्यक असलेले किशोर पाटील यांनी या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून ही रक्कम घेतल्याचं anil gote यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. मात्र पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी रात्री चार वाजेपर्यंत ही सर्व कारवाई सुरू होती. यानंतर या ठिकाणी पंचनामा करून या रूमला आता सील करण्यात आली आहे आणि anil gote यांनी या ठिकाणी आरोप केले आहे की प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून ही रक्कम घेऊन ही जी काही अंदाज समितीमध्ये जे काही आमदार होते त्यांना ही रक्कम देण्यात येणार होती, असा आरोप या ठिकाणी anil gote यांनी केला आहे. आता थोड्या वेळातच anil gote या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन आता नेमके ही रक्कम कोणाला दिली जाणार होती आणि ही रक्कम कोणाकडनं आली होती आणि या यासोबत अनेक प्रश्नांचा खुलासा anil gote आपल्या आता पत्रकार परिषदेमधून करणार आहे. आता पोलीस प्रशासनाच्या कडनं ही रक्कम त्यांच्या ताब्यात घेण्यात आली आहे आणि पोलीस प्रशासनाच्या पातळीवर देखील आता या ठिकाणी तपास वेगाने या ठिकाणी तपास केला जात आहे. त्यामुळे आता एकंदरीत ही रक्कम कुठून आली होती आणि कोणाला कोणा कोणाकडनं आलेली होती याचा तपास anil gote यांच्यासोबतच पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी करीत आहे. त्यामुळे आता या रक्कमेचं आता काय पुढे काय होतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. एनडीटीव्ही मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.